राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली मासिक अंशदानाबाबत सुधारित कार्यपद्धती जाहीर करण्यात आली आहे. त्या पद्धतीविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत मासिक अंशदानाच्या रकमा प्राण खाती जमा करण्याबाबत सुधारित कार्यपद्धती. नवीन महाराष्ट्र शासनाचे पत्र आलेलं आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. या संदर्भात वरील प्रकारे सहा संदर्भ शासनाने काढलेले आहेत. सदर पत्राची प्रस्तावना आहे. संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये राज्य शासनाने दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर पारिभाषिक अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू केली आहे. तसेच संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये परिभाषिक अंशदान निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये राज्य शासन केंद्र शासनाच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत सहभागी होईल असा निर्णय घेतला आहे. तसेच संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत स्तर एकची राज्य शासकीय कर्मचाऱ्याकरिता अंमलबजावणीची कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याचे मासिक अंशदान जमा करण्याच्या कार्यपद्धतीच्या अनुषंगाने महालेखापाल कार्यालय, मुंबई यांनी सन दोन हजार बावीस तेवीसच्या अर्थसंकल्पीय अंदाजाबाबत पुढीलप्रमाणे निरीक्षण नोंदवले आहे. The provision and expenditure on the government contribution to the D C P S oblique N P S is required to be made under the head वीस एकाहत्तर pension and other retirement benefit एकशे सतरा defined contribute pension scheme. महालेखापाल कार्यालय, मुंबई यांचे सन दोन हजार बावीस तेवीस या अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकात उपरोक्तप्रमाणे नोंदवलेले निरीक्षण व संदर्भ क्रमांक पाच येथील केंद्र शासनाच्या ज्ञापनास अनुसरून नियोक्त्याच्या शासन अंशदानाची रक्कम वेतनाच्या लेखाशीर्षकाखाली खर्च न होता दोन हजार एकाहत्तर pension and other retirement benefit एकशे सतरा डिफाईन कंट्रीब्युशन पेन्शन स्कीम या लेखाशीर्षामधून खर्च करण्यासंदर्भात कार्यपद्धतीत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचारित हो विचाराधीन होती. यानुसार शासन परिपत्रक महालेखापाल कार्यालय, मुंबई यांनी सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पीय अंदाजप अंदाजाबाबत नोंदवलेल्या निरीक्षण व केंद्र शासनाचे दिनांक दोन नऊ दोन हजार आठच्या ज्ञाना ज्ञापनास अनुसरून संदर्भाधीन क्रमांक चार येथील शासन निर्णयामधील कार्यपद्धतीमध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. एक. राज्य शासकीय सेवेतील अधिकारी कर्मचारी यांच्या मासिक अंशदानाबाबत. एक पॉईंट एक. आहरण व संवितरण अधिकारी यांनी करावयाची कारवाई. एक पॉईंट एक पॉईंट एक. आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत समाविष्ट असलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन देयकातून दरमहा केवळ कर्मचाऱ्याच्या अंशदानाची वसुली मूळ वेतन अधिक महागाई वेतन असल्यास अधिक महागाई भत्ता या रकमेच्या दहा टक्के करण्यात यावी. यामध्ये नियोक्त्याच्या अंशदानाचा उपयोग नसावा. एक पॉईंट एक पॉईंट दोन. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत समाविष्ट असलेल्या राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांची वेतन देयक स्वतंत्रपणे तयार करून ती प्रत्येक महिन्याच्या बावीस तारखेपर्यंत अधि अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करण्यात यावीत. एक पॉईंट एक पॉईंट तीन. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीखाली वजाती होणारी अधिकारी कर्मचारी यांच्या अंशदानाची रक्कम खाली दर्शविल्याप्रमाणे संबंधित योजना संकेतकामध्ये प्रवर्गनिहाय जमा म्हणून निर्देश दर्शवण्यात यावी. अनुक्रमांक प्रवर्ग अधिकारी कर्मचारी यांच्या मासिक अंशदानाचा जमेचा लेखाशीर्ष. वरीलप्रमाणे प्रवर्गानुसार अधिकारी आणि कर्मचारी यांचे मासिक अंशदानाच्या जमेचा लेखाशीर्ष समोर दिलेला आहे. एक. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी त्र्याऐंशी बेचाळीस पन्नास एक्क्याऐंशी. दोन. भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी त्र्याऐंशी बेचाळीस बावन्न एकवीस. तीन. भारतीय पोलीस दलातील अधिकारी त्र्याऐंशी बेचाळीस बावन्न एक्केचाळीस. चार. भारतीय वनसेवेतील अधिकारी त्र्याऐंशी बेचाळीस बावन्न अडुसष्ट. एक पॉईंट एक पॉईंट चार. कर्मचाऱ्यांच्या मासिक अंशदानाची रक्कम व तपशील दर्शवणारी आवश्यक ती अनुसूची वेतन देयकासोबत जोडण्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. एक पॉईंट एक पॉईंट पाच. राज्य शासनाच्या सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांच्या अंशदानाच्या वजावटी महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टमधील नियम दोनशे एकोणसाठ एक नुसार वेतन देयकाच्या दर्शनी भागावर कोषागार वजाती म्हणून दर्शवण्यात याव्यात. एक पॉईंट एक पॉईंट सहा. नियोक्ता शासनाच्या चौदा टक्के अंशदानाचे अधिकारी कर्मचारी यांचे projected employer contribution scheme schedule वेतन देयकासोबत तयार होईल. आहरण व संवितरण अधिकारी यांची सदरच्या अनुसूचीतील नियोक्ता शासनाच्या चौदा टक्के अंशदानाच्या रकमेची परिगणना तपासून प्रमाणित करावी व सदरचे शेड्यूल देयक वेतना देयकासोबत जोडावे.
एक पॉईंट एक पॉईंट सात आहरण व संवितरण अधिकारी यांनी नि राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत समाविष्ट असलेल्या अधिकारी कर्मचारी यांची नियमित वेतन देयके सेवार्थ प्रणालीमध्ये तयार करताना कर्मचाऱ्यांच्या दहा टक्के तसेच नियोक्ता शासनाच्या चौदा टक्के अंशदानाच्या रकमा ॲटो कॅल्क्युलेट होतील. तथापि pay arrears, D A arrears, pay arrears difference, D A arrears डिफरन्सची थकबाकी देय देयके तयार करताना कर्मचाऱ्यांच्या दहा टक्के तसेच नियोक्ता शासनाच्या चौदा टक्के अंशदानाच्या रकमेची आहरण व संवितरण अधिकारी यांनी परिगणना करून ती रक्कम सेवार्थ प्रणालीमध्ये मॅन्युअली भरावी. एक पॉईंट एक पॉईंट आठ आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत समाविष्ट असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना यांच्या आयकराची परिगणना करताना नियोक्ता शासनाच्या अंशदानाची चौदा टक्के रक्कम वेतनाच्या स्थूल रकमेमध्ये दर्शवण्यात यावी. याबाबतची जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. नियोक्ता शासनाच्या अंशदानाची अधिकारी कर्मचारी निहाय यादी सेवार्थ प्रणालीमध्ये उपलब्ध असेल. एक पॉईंट दोन अधिका अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय यांनी करावयाची कारवाई. एक पॉईंट दोन पॉईंट एक अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत सामील असलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन देयकातून केवळ कर्मचाऱ्यांच्या अंशदानाची वसुली संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्यामार्फत करण्यात आली असेल तरच वेतन देयके पारित करण्यात यावीत, अन्यथा नाकारण्यात यावी. वेतन देयकामध्ये नियोक्त्याच्या अंशदानाचा समावेश असणार नाही याची खातरजमा करण्यात यावी. तदनंतरच राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांची प्राप्त वेतन देयके प्राधान्याने पारित करून प्रत्येक महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंत प्रमाण प्रमाणक क्रमांक, व्हाउचर नंबर संस्कार संस्करित करावेत. एक पॉईंट दोन पॉईंट दोन अधिकारी कर्मचारी यांचे वेतन देयकास प्रमाण प्रमाणक क्रमांक संस्कारित झाल्यानंतर अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय यांनी नियोक्त्याच्या अंशदानाच्या रकमा आहारित करण्याकरता मकोनी साधी पावती नमुना पंचेचाळीस अ निरंक रकमेची नील बिल महाराष्ट्र संवर्गातील अधिकारी, अखिल भारतीय सेवेतील अधिकारी व राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता स्वतंत्र देयके सेवार्थ प्रणालीमध्ये ॲटो जनरेट स्वरूपात तयार करावेत. एक पॉईंट दोन पॉईंट तीन नियोक्त्याच्या अंशदानाच्या रकमा आहारित करण्याकरता महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांचेकरता दोन हजार एकाहत्तर pension and under retirement benefit एकशे सतरा डिफाईन कॉन्ट्रीब्युशन पेन्शन स्कीम दोन हजार एकाहत्तर झिरो सहा एकावन्न या लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकून भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी यांचेकरता त्र्याऐंशी बेचाळीस त्रेपन्न सहासष्ट भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी यांचेकरता त्र्याऐंशी बेचाळीस पन्नास सव्वीस, भारतीय वनसेवेतील अधिकारी यांचेकरता त्र्याऐंशी बेचाळीस त्रेपन्न पंच्याहत्तर या लेखाशीर्षकाखाली जमा दर्शवण्यात यावी. तसेच राज्य अधिक शासकीय अधिकारी कर्मचारी यांचेकरता दोन हजार एकाहत्तर pension and other retirement benefit एकशे सतरा डिफाईन कंट्रीब्युशन पेन्शन स्कीम दोन हजार एकाहत्तर झिरो सहा बेचाळीस या लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकून त्र्याऐंशी बेचाळीस पन्नास नव्याण्णव या लेखाशीर्षकाखाली जमा दर्शवण्यात यावीत. वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक राणी यो दोन हजार तेवीस प्र क्र चौसष्ट सेवा चार दिनांक चार बारा दोन हजार तेवीस सोबतच्या विवरणपत्रामधील मुद्दा क्रमांक तीन पॉईंट एकमधील प्रत्येक महिन्याच्या सव्वीस तारखेला एस सी एफ तयार करून एन पी एस प्रणालीवर अपलोड करावी. मासिक अंशदानाची रक्कम एस सी एफ तयार करून एन पी एस प्रणालीवर अपलोड झाल्याच्या दिनांकापासून सात कार्यालयीन कामकाजाच्या दिवसात विशेष विश्वस्त बँकेकडे वर्ग करावी असे नमूद आहे. तथापि नियोक्त्याच्या अंशदानाच्या रकमा आहारित करण्याकरता निरंक देयक तयार करून पारित करण्याचा कालावधी लक्षात घेता अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयातून नियोक्त्याच्या अंशदानाचे नि निरंक रकमेचे देयक पारित झाल्यानंतर प्रत्येक महिन्याच्या एकोणतीस तारखेला कर्मचाऱ्याचे अंशदान व नियोक्त्याचे अंशदान संदर्भात सबस्क्रायबर कॉन्ट्रीब्युशन फाईल तयार करून C R F N N P S C N प्रणालीवर अपलोड करावी व व्यवहार क्रमांक ट्रान्झॅक्शन I D प्राप्त करून घ्यावा. एक पॉईंट दोन पॉईंट पाच अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालय यांनी त्र्याऐंशी बेचाळीस अदर डिपॉझिट झिरो झिरो एकशे सतरा डिफाईन कॉन्ट्रीब्युशन पेन्शन स्कीम या लेखाशीर्षकाखाली कर्मचाऱ्याला व नियुक्त्याच्या अंशदानाच्या जमा रक्कम आहारित करण्याकरता त्र्याऐंशी बेचाळीस झिरो एक बत्तीस या मुख्य लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकून साधी पावती मकोनी नमुना पंचेचाळीस अ मध्ये देयक सादर करावे. एक पॉईंट दोन पॉईंट सहा सदर देयकामध्ये आहारित करण्यात आलेली मासिक अंशदानाची रक्कम subscriber contribution file S C F C R A N P S scan प्रणालीमध्ये अपलोड झाल्याच्या दिनांकापासून सात कार्यालयीन कामकाजाच्या दिवसात विश्वस्त बँकेकडे वर्ग करण्यात यावी. दोन प्रतिनियुक्तीवरील अधिकारी कर्मचारी यांच्या मासिक अंशदानाबाबत प्रतिनियुक्तीवरील अधिकारी कर्मचारी यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत मासिक अंशदानाची वसुली व सदर वसुलीची रक्कम जमा करण्याबाबत शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक अनियो दोन हजार पंत पंधरा एन पी एस म क्र बत्तीस सेवा चार दिनांक सहा चार दोन हजार पंधरानुसार विहित कार्यपद्धती लागू राहील.
तीन. हे शासन निर्णय जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, अकृषीतर विद्यापीठे व यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय महाविद्यालय तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. मात्र याबाबत स्वतंत्र आदेश संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी निर्गमित करण्याबाबत कारवाई त्यांच्या स्तरावरून करावी. चार. उपरोक्त कार्यपद्धती कोषागार कार्यालय वाशिम अंतर्गत सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडील पंधरा दोन दोन हजार पंचवीसपासून सेवार्थ प्रणालीत तयार होणारी वेतन देयके तसेच वेतनाची पूरक देयकासंदर्भात नियोक्त्याच्या शासनाच्या अंशदानाची रक्कम दोन हजार एकाहत्तर pension and other retirement benefit एकशे सतरा डिफाईन कंट्रीब्युशन पेन्शन स्कीम या लेखाशीर्षामधून खर्च करण्यासंदर्भात सुधारित प्रायोगिक तत्वावर चालू करण्यात येत आहे. दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीसपासून सेवार्थ प्रणाली तयार होणारी वेतन देयके तसेच वेतनाची पूरक देयकासंदर्भात नियोक्त्याच्या शासनाच्या अंशदानाची रक्कम दोन हजार एकाहत्तर pension and other retirement benefit एकशे सतरा डिफाईन कंट्रीब्युशन पेन्शन स्कीम या लेखाशीर्षामधून खर्च करण्यासंदर्भात सुधारित कार्यपद्धती सर्व कोषागार कार्यालयांच्या स्तरावरून चालू करण्यात येईल. हे शासन परिपत्रक शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेले आहे. तसेच त्याचा खालील संकेतांक दिलेला आहे. वरील राज्यपाल यांच्या आदेशाने वरील पत्र वाचावे आणि याच्या प्रतिलिपी सर्व मान्यवरांना पाठवण्यात आलेले आहे. धन्यवाद.